फक्त या शेतकऱ्यांना मिळणार PM किसानचा 19वा हप्ता. यादी आली समोर, यादी कुठे आणि कशी तपासायची? संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारतातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी राबवण्यात आलेली महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये वार्षिक 6000 रुपये मिळतात. ते थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. मागील 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केला आहे. तर पुढील 19वा हप्ता हा लवकरच वितरित केले जाणार आहे. तुम्ही अर्ज केला असेल तर तो कसा तपासायचा, यादीत नाव कसं तपासायचे, हेच आपण जाणून घेणार आहोत. 19वा हप्ता कधी येणार? मीडिया रिपोर्टमध्ये 19वा हप्ता फेब्रुवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाण्याची अपेक्षा आहे. मात्र सरकारने अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. लाभार्थी यादी कशी तपासाल? सर्वप्रथम PM किसानच्या या pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. नंतर लाभार्थी स्थिती या पर्यायावर क्लिक करा. मुख्य पृष्ठावरील लाभार्थी स्थिती टॅबवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा तपशील घटक करा. तुमचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाका. त्यानंतर तुम्ही तुमचे स्टेटस तपासू शकता. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात वेळोवेळी अपडेट मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.